अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करताना मला काही वर्षापूर्वी थांबा दोन मिनिट.
कसला गिफ्ट आहे? कसला कसला गिफ्ट कसला गिफ्ट आहे?
छान छान आहे, छान आहे, छान आहे, थांब ना एक मिनिट, दोन मिनिट थांब ना बाळा, एकदा सांगितलेलं कळत नाही का तुला?
कसला गिफ्ट आहे?
तर ही अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करताना, आमची अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करताना असं वाटतंय का विशाल विशालने आणलेलं गिफ्ट आहे हे राजश्रीसाठी.
ये मेरे भाई के तरफ से गिफ्ट है.
हा विशाल भाई राजश्रीचा, त्याच्यातर्फे गिफ्ट आहे हे. काय आहे गिफ्ट बघूया जरा.
पर्स लाए पर्स.
अयो वा रे वा वा, रॉयल पर्स आणलेली हो <laughs> राजश्रीसाठी. ये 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 ये.
और अंदर से काढ.
अब मैं पार्टी में जाऊंगी. <laughs> किधर जाएंगे मालूम, किसके पार्टी में जाएंगे मालूम नहीं.
दाखव दाखव मम्मीला दाखव कशी.
खोल खोल इकडे दे.
मस्त है हाँ, एकदम भारी है, मला आवडली.
नहीं, अंदर से और चेन भी है बड़ा
खोल ना,
हाँ, लेकिन ये ऐसा भी अच्छा है.
ऊपर.
कशी?
दिखाव ना, अरे दाखव ना त्याला.
दाखव मम्मीला.
मम्मीकडे दे, ती खोलती बघ मम्मी. अजून अजून खोलती, तुला देते.
हाँ, अंदर से खोलो, आपको वो मिलेगा.
एक है.
चेन चेन है अंदर से.
हम्म
अजून काय आहे?
कशी आहे पर्स? Black black.
Chain है.
इसके लिए लॉन्ग करने के लिए ये बेल्ट भी है इसमें.
हा
हाँ,
हा, लांब करायसाठी पण बेल्ट दिलेला आपल्याला. एक नंबर बेल्ट बेल्ट आहे राजेशसाठी. दोन दोन गिफ्ट आलेले आहेत आज मस्तपैकी छान छान.
लग्न झाल्यास पहिल्यांदा मला अशी गिफ्टची बरसात झाली आहे माझ्यावरती.
हा तर लग्न झालेले पाच वर्ष झालेले ध्यानात घ्या. आमच्याकडे दोन दोन आहेत, हे बघा एक आणि हे एक आहे, दिसतंय का?
आणि ते दोन त्यांची वाट लावतायत.
हा ते एक कागदाच्या मागे खेळतय तिकडे, दिसतंय का? कागदाच्या मागे खेळत.
मी माझ्या नवऱ्यासाठी काहीच गिफ्ट घेतलेलं नाहीये. त्या दोन पोरी दिल्यात त्यांना गिफ्ट.
दो मिनट डाल के देता हूँ भाभी, दो मिनट डाल के देता हूँ. चेन चेन डालता ना तो.
चेन.
नाही नाही नको नको, चेन डालेगा बाद में. हा चला ठीक आहे, अशा पद्धतीने विशालने गिफ्ट दिलेला आहे.
अच्छा है, मैं यूज करूंगी.
Vishal thank you so much बोल विशालला.
Thank you so much.
Welcome.
Welcome म्हणतो विशाल. अशा पद्धतीने चला.
अगले साल भी गिफ्ट लेके आओ.
येस.
हे बघ आमचं आमचं बबडी बघा, बबडीला कागदच आवडले आमच्या. <laughs> कागद खायचं बघतोय. चला राजश्रीला अच्छा अच्छा गिफ्ट भेटलाय.
कलर भी फेवरेट है मेरा ब्लैक.
हम्म तर चला अशा पद्धतीने आमचा ब्लॉग हा या ठिकाणी फिनिश करत आहे.
ते काय है? भैया के लिए गिफ्ट दिखाओ ना फिर.
अयो हे हे कोणाचं राजश्रीचं गिफ्ट आहे का?
भैया के लिए, भैया के.
माझ्यासाठी गिफ्ट विशालने माझ्यासाठी आणले का?
हो,
माझ्यासाठी काय आणलंय राजश्री? ओयो ओयो
माहेरावरून आलंय गिफ्ट दाजीसाठी.
टी शर्ट आलेला आहे अशा पद्धतीने, खूप मस्त टी शर्ट. अरे बाबा रे बाबा, टकाटक टी शर्ट आणलेला आहे, ऑर्डर केलेला आहे, गिफ्ट दिलेला आहे विशालने. Vishal thank you so much, welcome bro.
welcome bro.
अशा पद्धतीने मस्त टी शर्ट दिलेला आहे, thank you thank you bro. तर खूप खूप धन्यवाद.
हा आपला फ्रेंड आहे लग्नाच्या आधीचा, <laughs> लग्नानंतर पण आहे. तर मस्त मस्त फ्रेंड आहे आपला. तर अशा पद्धतीने हा आम्ही ब्लॉग एंड करत आहे इथे. माझं लय डोकं दुखते, आता मी झोपणार आहे. उद्या सकाळी परत ए शिपला जायचं आहे, त्याच्यामुळे बाय बाय. कसा वाटला ब्लॉग? शेअर करा, लाईक करा आणि काय सबस्क्राईब सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
कमेंट करा.
ह्या साडीवरती मी फोटोशूट करेल आणि तेव्हा तुम्ही सांगा मला कशी वाटते साडी.
ओके ओके, बेस्ट. चला बाय.